नमस्कार, माझं नाव आहे गजानन पंढरीनाथ पाटील. माझे नुकतीच बायपास सर्जरी झालेली आहे. तीन ब्लॉक होते. आपलं ऑपरेशन जे आहे मीरा हॉस्पिटल डीमार्टच्या जवळ भाईंदर वेस्ट इथे झालेलं आहे. ह्या ऑपरेशनचे जे सगळे सर्जन आहेत, डॉक्टर्स आहेत, doctor Gauri Shetty sir, doctor Shridhar Padgatti sir, doctor Rohan Roy sir आणि आमचे घरचे फॅमिलीचे डॉक्टर डॉक्टर अतिश शाह सर यांचे मनपूर्वक धन्यवाद. हे ऑपरेशन अतिशय उत्तम झालेलं आहे. मी खूप खुश आहे. सर्वांचे एफर्ट्स इतके आहेत की मला अजिबात त्रास झालेला नाही. ऑपरेशनच्या पूर्वी, ऑपरेशनच्या दरम्यान किंवा ऑपरेशनच्या नंतर अजिबात मला त्रास झालेला नाही. विशेष म्हणजे हा पूर्ण हॉस्पिटल परिसर आणि सगळा जो ग्रुप आहे हा पॉझिटिव्ह वेवने भरलेला आहे. सगळे आनंदी आणि सगळे सकारात्मक लोक आहेत. सगळ्यांनी मला खूप ध धीर दिलेला आहे आणि सगळ्यांनी फुल कॉपरेशन केलेलं आहे. काका, काही होणार नाही, आम्ही तुमच्यासोबत आहोत. फार अ, छोट्या स्टाफपासून तर मेन सर्जनपर्यंत सगळे आनंदी लोक होते. त्यामुळे माझी रिकव्हरीसुद्धा खूप सुंदर झालेली आहे आणि माझंच मला खूप हलकं वाटतं आहे. मी आता पेशंट आहे हेच मला वाटत नाही. मी आता चालू शकतो, धावू शकतो, फुल रिकवर झालेला आहे असं माझं माझं स स्वतःचाच कॉन्फिडन्स आलेला आहे. माझी कॉन्फिडन्स लेवल पूर्णपणे शंभर टक्के झालेली आहे. त्यामुळे मीरा हॉस्पिटल डीमार्टजवळ भाईंदर पश्चिम यांचे मी खूप खूप आभारी आहे. मी यांना फाईव्ह स्टार रेटिंग देतो. सर्व ऑफिस स्टाफ, सर्व मेडिकल स्टाफ आणि सर्वांना खूप उत्तम सहकार्य केलेलं आहे. असे हॉस्पिटल म्हणजे आमच्यासाठी एक लाईफ टाईम अचिव्हमेंट आहे. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आभारी आहोत.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर, बादलों की ओढ़ के ओढ़नी वादियाँ गीत सुनाए मीठे मीठे. हो पिजोरे पिजोरे मेरे पहाड़ को, हो पिजोरे पिजोरे मेरे पहाड़ को, ठंडो पानी, ठंडो पानी, ठंडो पानी, ठंडो पानी.